नमस्कार शेतकरी मित्रांनो, ॲग्रोवनमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत. आपण आजच्या ॲग्रोवन शेतमार्केट पॉडकास्टमधून महत्त्वाच्या 5 शेतीमाल बाजाराचा आढावा घेणार आहोत. आज आपण सोयाबीन, कापूस, गहू, आले आणि लसूण पिकाच्या बाजाराची माहिती घेणार आहोत. सोयाबीनच्या भावावरील दबाव कायम आहे. सोयाबीनचे वायदे आणि देशातील भाव सतत एकाच पातळी दरम्यान दिसत आहे. आंतरराष्ट्रीय बाजारातील सोयाबीनचे वायदे आज दुपारपर्यंत $11.56 प्रतिबुशेल्सवरती होते, तर सोयाबीनचे वायदे $334 प्रतिटनांवर होते. देशातील बाजारात सोयाबीनची आवक कमी झाली आहे, तरीही आंतरराष्ट्रीय बाजारातील मंदी आणि स्वस्त खाद्यातील आयातीचा दबाव आहे. त्यामुळे सोयाबीन मागील 2 महिन्यांपासून 4100 ते 4500 रुपयांच्या दरम्यान विकले जात आहे. ही स्थिती आणखी काही दिवस राहू शकते असा अंदाज सोयाबीन बाजारातील अभ्यासकांनी व्यक्त केला. कापसाचे वायदे आंतरराष्ट्रीय बाजारात दुपारपर्यंत 73.41 सेंट प्रतिपाऊंडच्या दरम्यान होते, तर देशातील वायदे 58,510 रुपये प्रतिखंडीवर होते. आंतरराष्ट्रीय बाजारात आणि देशातील वायद्यांमध्ये मागच्या आठवड्यात सुधारणा झाल्यानंतर दरात पुन्हा नरमाई आली आहे. बाजार समित्यांमध्ये कापसाचे भाव सरासरी 7,100 ते 7,600 रुपयांच्या दरम्यान होते. कापूस बाजारातील ही स्थिती आणखी काही दिवस राहू शकते असा अंदाज कापूस बाजारातील अभ्यासकांनी व्यक्त केला. गव्हाच्या भावात काहीसे चढउतार सुरूच आहेत. सरकारने गव्हावर स्टॉक लिमिट लावल्याचा परिणाम दरावर काही प्रमाणात दिसून आला. बाजारात गव्हाचा पुरवठा मागणीच्या तुलनेत कमी झाल्याने सध्या गव्हाचे भाव मात्र सरकारच्या अपेक्षित पातळीवर कमी झाले नाहीत. देशभरात सध्या गव्हाला प्रति क्विंटल सरासरी 2,400 ते 2,900 रुपयांच्या दरम्यान भाव मिळत आहे. गव्हाचे हे भाव आणखी काही आठवडे टिकून राहू शकतात असा अंदाज गहू बाजारातील अभ्यासकांनी व्यक्त केला. मागील वर्षभर आल्याला चांगला भाव मिळाला, त्यामुळे नव्या हंगामात लागवडीसाठी आले बियाण्याला चांगली मागणी वाढली. याचा आधार आल्याच्या बाजाराला मिळत आहे. आल्याचे भाव देशातील बाजारात सध्या टिकून आहेत. बाजारातील आवक कमी असल्याने सध्या आल्याचे भाव सरासरी 6,000 ते 10,000 रुपयांच्या दरम्यान दिसून येत आहेत. आल्याची ही भावपाती आणखी काही दिवस टिकून राहू शकते, तर पुढील काळात बाजारातील आवक कमी झाल्यानंतर दराला काहीसा आधार मिळेल असा अंदाज व्यापारी व्यक्त करत आहेत. राज्यात लसणाचे भाव सध्या तेजीत आहेत. बाजारातील लसणाची आवक खूपच कमी आहे. सरासरीपेक्षा आवक जवळपास 30% कमी असल्याचे व्यापारी सांगत आहेत. केवळ राज्यातच नाही तर देशभरात लसणाचा पुरवठा कमी आहे, पण दुसरीकडे लसणाची मागणी मात्र टिकून आहे. त्यामुळे लसणाचे भाव मागील काही महिन्यांपासून तेजीतच आहेत. सध्या लसणाला गुणवत्तेप्रमाणे 14,000 ते 20,000 रुपये प्रति क्विंटलचा भाव मिळत आहे.
लसणाचा पुरवठा आणखी काही महिने कमी राहू शकतो, त्यामुळे लसणाचे भाव टिकून राहू शकतात असा अंदाज व्यापारी व्यक्त करत आहेत. हा पॉडकास्ट आवडल्यास जास्तीत जास्त शेतकऱ्यांना शेअर करा आणि अशाच नवनवीन माहितीसाठी ॲग्रोवनला आता सबस्क्राईब करा.